इचलकरंजीतील लालनगर नारायणनगर परिसरात गेले पंधरा दिवस पाणीपुरवठा झालेला नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी रिंग रोडवरील सीईटीपी प्रकल्पाजवळ रास्ता रोको केला. पोलिसांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र महापालिकेचे अधिकारी येऊन पाणीपुरवठ्याबद्दल ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली. सुमारे तासभराच्या आंदोलनानंतर महापालिकेचे अधिकारी दाखल झाले.
इचलकरंजी शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या कृष्णा योजनेच्या मुख्य जलवाहिनीला वारंवार गळती लागते. त्यामुळं ही जलवाहिनी बदलण्याचं काम सुरू आहे. पावसाळ्यापूर्वी हे काम होणं अपेक्षित होतं, पण काम रखडलंय. दुसरीकडं लालनगर, नारायणनगर परिसराला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली आहे. त्याच्या दुरुस्तीचं कामही संथ गतीनं सुरू असल्यानं गेल्या पंधरा दिवसात या भागाला पाणीपुरवठा झाला नाही. महापालिकेकडं वारंवार तक्रार करूनही कामात सुधारणा होत नसल्यानं आज संतप्त नागरिकांनी इचलकरंजीतील रिंग रोडवरील सीईटीपी प्रकल्पाजवळ रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. वाहतूक खोळंबल्यानंतर पोलिसांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण महापालिकेचे अधिकारी पाणी पुरवठ्याबाबत ठोस आश्वासन देत नसतील तर आंदोलन मागे घेणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली. सुमारे तासाभरानंतर महापालिकेचे अधिकारी आले आणि जलवाहिनी दुरुस्तीचं काम गतीनं पूर्ण करू असं आश्वासन दिलं. त्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात उदय धातुंडे, राहुल खंजिरे, अब्राहम आवळे, रणजित धुमाळ, जयवंत वडर, उत्तम धुमाळ यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.